विरोधकांना जागा कमी मिळाल्या की votechori यांना आठवते. आपण काही वेळ भाजपचं हे म्हणणं जे आहे ते खरं आहे म्हणून चालू. आपल्याला विधानसभेत देखील अशीच हार पदरात पडू शकते असे समजून भाजपने काही निवडणूक आयोगाला हाताशी धरून गडबड तर केली नाही ना? नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, सत्याचा मोर्चा नक्की कोणाविरुद्ध होता, भाजप विरुद्ध की निवडणूक आयोगाविरुद्ध? हा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. कारणही तसंच आहे, कारण आम नागरिक तो निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढलाय असं त्याला वाटत होतं. असे असताना भाजप मध्ये मध्येच तोंड का घालत होती, किंवा दरवेळेला निवडणूक आयोगाबद्दल काही कोणी बोलतंय तर भाजपमध्ये तोंड का घालते, हा प्रश्न मनात निर्माण. आपणच बघा की मोर्चा ज्यांच्या विरोधात निघाला तो निवडणूक आयोग मूग गिळून गप्प बसतोय आणि निवडणूक आयोगाचा कंठ, ज्याला आपण आवाज म्हणतो, तो बनतोय भाजप. हा मोठा विनोदच सध्या बघायला मिळतोय किंवा हा विनोदच आहे असं म्हटलं तर काही वावगं राहणार नाही. आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. बर, ह्यात भाजप जे म्हणते की लोकसभेत विरोधकांना जास्त सीट मिळाली, तेव्हा यांना वाटलं नाही का की votechori होतीये, किंवा त्यांना कळलं नाही का की votechori झाली? आणि विधानसभेत विरोधकांना जागा कमी मिळाल्या की votechori यांना आठवते आणि त्या पद्धतीत ते ओरडाआरडा करायला लागतात. आपण काही वेळ भाजपचं हे म्हणणं जे आहे ते खरं आहे म्हणून चालू. मग आम माणूस म्हणून माझ्या मनात असाही विचार येतो दुसऱ्या बाजूने. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या बाजूने काय विचार आहे ते सांगतो. लोकसभेत 400 पारचा नारा मोदींनी दिला, भाजपने दिला. मोदींचा करिश्मा त्यावेळेस फ्लॉप ठरला आणि त्यांना मतदान कमी झालं. ते पाहून आपल्याला विधानसभेत देखील अशीच हार पदरात पडू शकते असे समजून भाजपने काही निवडणूक आयोगाला हाताशी धरून गडबड तर केली नाही ना, किंवा votechori तर केली नसेल ना? कारण लोकसभा निवडणुकीत नमो प्रभाव कमी पडला आणि अचानक विधानसभेमध्ये मोदींचा करिश्मा वाढतो आणि जागा वाढतात, कसं शक्य आहे? आणि ह्या गोष्टीमुळेच मनात थोडा संशय येणं स्वाभाविक आहे. दुसरं असं की जे भाजपचे काही उमेदवार पडलेले आहेत ते म्हणतात आम्ही पडलो म्हणून आम्ही votechori म्हणतो का? अहो कसं म्हणाल हो, तुम्ही म्हणता निवडणूक आयोगावर तुमचा भरोसा आहे, बरोबर आहे, कसे दाखवाल अविश्वास? भाजपला आपण नको होता सत्तेमध्ये म्हणून त्या त्या भागातले आमदार पाडले गेले, किंवा असं म्हणा त्या त्या भागात निवडणूक आयोगाने गडबडी केल्या नाहीत म्हणून तुम्ही पडला आणि विरोधक तिथे आले, असं जर कोण म्हणत असेल तर त्याला तुम्ही हे चुकीचं बोलतोय असं कसं म्हणू शकता? भाजपने जर सगळ्या ठिकाणी या गोष्टी केल्या असत्या तर लोकांना गडबडीच्या वाटल्या असत्या. आपल्याला सत्तेत येण्यासाठी जेवढे आकडे लागतायत, आपल्यासोबत सहकारी आहेत, त्या सहकाऱ्यांची लोक जिथं उभी आहेत, पण ती लोक आपल्याला सत्तेत आपल्याबरोबर हवी आहेत, विश्वासवाली ती लोक आहेत, विश्वासू आहेत, तेवढ्या ठिकाणी गडबडी करून तेवढी सगळी लोक आणली निवडून. पण जी नको वाटली, सत्तेत राहून आपल्याच विरुद्ध बोलू शकतात, आपल्या सोबत कायम राहतीलच याची गॅरंटी नाही, अशी लोक सगळी पडली. आम्ही म्हणतो की भाजपनी तिथं निवडणूक आयोगाला सांगून कोणतीही गडबड केली नाही किंवा अशा पद्धतीत गडबड केली की तिथं विरोधकांची माणसं निवडून येतील नि आपली माणसं पडतील, असं जर कोणी म्हणत असेल तर काय वावग आहे? कारण मध्ये मुख्यमंत्री बोलले की आम्हीही या ज्या डबल नावाच्या वोटिंग येत आहेत किंवा जे पुरावे आहेत ते आम्हीही निवडणूक आयोगाशी त्यावेळेस भांडत होतो. अहो ठीक आहे ना, तुम्ही भांडत होतात ना, मान्य आहे, पण तुम्ही सत्तेत आल्यानंतर या गोष्टी सुधारल्यात का? तर याचं उत्तर तुम्ही देतच नाही आहात. तुम्ही हे सांगताय हे काय आजचा प्रॉब्लेम आहे का, तो वर्षानुवर्ष आहे. अहो म्हणजे वर्षानुवर्ष जे प्रॉब्लेम चालत आले, म्हणजे वर्षानुवर्ष एखादा माणूस भ्रष्टाचार करतोय तर तुम्ही तो भ्रष्टाचार बंद नाही करायचा, तर तो वर्षानुवर्ष चालू आहे म्हणून असाच चालू ठेवायचा, हे काय उत्तर आहे का? बट दुसरी गोष्ट, जे विरोधक एवढे पुरावे देत आहेत हे पुरावे चुकीचे आहेत, असं काही घडलंच नाही, याबद्दलचे पुरावे तुम्ही सादर करताय का? तर उत्तर येईल नाही. तुम्ही फक्त येऊन जाऊन म्हणताय की विरोधकांना जागा कमी मिळाल्या म्हणून विरोधक votechoriच्या प्रकाराबद्दल बोलत आहेत. अहो आम्ही तुमचं हे एक्सेप्ट केलं ना की ठीक आहे, तुम्ही बोलताय ते खरं आहे, विरोधक सगळे वेडे आहेत, पण मी जे प्रश्न विचारलं असं पण होऊ शकतं ना की लोकसभेतली हार विधानसभेत अनुभवाला मिळू नये म्हणून तुम्ही गडबडी केली नसतील कशावरनं, आणि अति प्रेशर खाली निवडणूक आयोग काही सत्य बोलून जाऊ नये म्हणून तुम्ही पुढे येऊन त्यांच्याबद्दल सारवासारवी करत त्यांच्या पाठीशी उभे राहून या गोष्टी करत नसाल कशावरनं? मित्रांनो, मला इतर युट्यूबर सारखं बोलता येत नाहीये, पण जे मी मुद्दे मांडलेत आणि एक वेगळा विचार केला आणि आपल्यासमोर तो घेऊन आला, त्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. अजून आमचं हेमंतवाणी चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करत चला. तेव्हा मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो, परत नवीन विषयासह भेटण्याचा वादा करू.